तर मित्रांनो, तुम्ही नेहमी ऐकलेलं असणार Torque Torque. गाडीचा व्हिडिओ पाहिला का नेहमी येतो 300 न्यूटन मीटर Torque, 200 Newton metre Torque. तर नक्की Torque काय असतो त्याचा आणि फायदा काय असतो ते आता आपण पाहूया. आता माझी 2 ऑक्टोबर 2011चं SX4 diesel model आहे आणि तिथला बघा, मी आता गाडी स्टार्ट केलेली आहे आणि माझे पाय कुठलेही एक्सलेटरवर नाही आहे. मी गिअर टाकून आता गाडी हळूहळू मूव्ह होत आहे. गाडी एक 5-6च्या स्पीडला हळूहळू पुढे जात चाललेली आहे. आणि आता आपण थोड्या वेळाने त्याचा गिअर चेंज करूया आणि पाहूया. सेकंड गिअरला गाडी घेतलेली आहे. पाय माझा एक्सलेटरवर नाही आहे. सॉरी, थोडा व्हिडिओ डिस्टर्ब होतो आहे. पहा, गाडीचं स्पीड वाढलेलं आहे आणि गाडी 20च्या स्पीडपर्यंत गेलेली आहे. मी एक्सलेटरवर सुद्धा पाय नाही आहे आणि क्लचवर सुद्धा नाही आहे आणि त्याबरोबरच माझी गाडीची AC सुद्धा चालू आहे. तुम्हाला दाखवतो ते पुढे. आणि बघा, गाडी कशी मूव्ह होत आहे सेकंडच्या गिअरवर 10 ते 20च्या स्पीडच्या मध्ये. रोड पण खराब आहे, परंतु त्याला काही फरक पडत नाही आहे गाडीला. तर ही Torque जी आहे ती कुठे आपण ट्रॅफिकमध्ये सांगा किंवा दुसऱ्या ठिकाणी असेल चढणीवर वगैरे तर फार मदत ठरते. आणि जे डिझेल लवर कार ड्रायव्हर आहेत ते का डिझेल लवर कार आहे ड्रायव्हर आहेत ते याच कारणासाठी, Torque जी रॉ पॉवर मिळते गाडीला. बघा, तिने माझ्या एक्सलेटरवर सुद्धा पाय नाही आहे तरी गाडी आता 20च्या स्पीडला चाललेली आहे पुढे. आता आपण थर्ड गिअर टाकून बघूया आणि पुन्हा थर्ड गिअर टाकलेला आहे. गाडी 20च्या स्पीडला व्यवस्थितपणे चाललेली आहे. तर हाच तो फायदा आहे मित्रांनो की Torque का पाहिजे गाडीला. नाहीतर ट्रॅफिकमध्ये असलो किंवा पेट्रोल गाडी असली तर कंटिन्यू तिला एक्सलेटर द्यावं लागते. आता मग फोर्थ गिअरला गाडी टाकलेली आहे मित्रांनो. AC चालू आहे, गाडी फोर्थ गिअरला आहे आणि बघा, गाडी 30च्या स्पीडला आरामात चाललेली आहे. मी क्लच एक्सलेटरवर पाय ठेवलेला नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, डिस्क्लेमर देतो की मी एक्सलेटरवर पाय दिला नाही. आणि ही बघा, आता मी गाडी थांबवलेली आहे. जर कोण बोलत असेल की मी इंजिनच्या टायमिंगमध्ये मस्ती केली असेल तर असं काय नाही आहे. गाडी आयडली 800 RPMवर गाडीचा काटा येऊन थांबलेला आहे. So love you all diesel lover cars drivers.